डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जिल्हा उपाध्यक्ष मयूर कोकरे यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सम्राटनगर, जंगमवाडी, नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे जिल्हा उपाध्यक्ष मयूर कोकरे यांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात दोनशेहून अधिक रक्तदानदात्यांनी रक्तदान करत महामानवास अभिवादन केले. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार बालाजी कल्याणकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून महामानवास विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बालाजी कल्याणकर यांच्या सह दिलीप धर्माधिकारी, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष जीवन घोगरे पाटील, शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष मंगेशदादा कदम, राष्ट्रवादीचे जिल्हा महासचिव शिवाजीराव धर्माधिकारी, रिपब्लिकन सेना प्रमुख सुखदेव चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीस पूजाताई पाटील, पौर्णिमाताई कोकरे, सामाजिक न्याय विभाग मराठवाड्याचे उत्तम राहुल सोनकांबळे, ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे, राष्ट्रवादीचे युवा नेते प्रवीणभाऊ घुले यांनी आपले विचार व्यक्त करून महामानवास अभिवादन केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी मयूरभाऊ कोकरे मित्रमंडळ सम्राटनगर, जंगमवाडी, नांदेड यांनी परिश्रम घेतले. पहा ही रिपोर्ट.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिवर्तन दिन निमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केला, आमचे मित्र मयूर कोकरे आणि प्रवीण घुले एक महाशिबिराचं इथं कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थिती राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आमचे धर्माधिकारी आणि जीवन पाटील घोगरे साहेब, आमचे राष्ट्र शिवसेनेचे जिल्हा जिल्हाधिकारी जिल्हा अध्यक्ष मंगेश कदम, सर्व पदा पदाधिकारी या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अभिवादन सर्वांनी केलं आणि हा कार्यक्रम एक चांगला उत्कृष्ट या निमित्ताने या दिनानिमित्ताने एक महाशिबिराचं कार्यक्रम आयोजित केला. आज एक तीन चार वर्षापासून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित करत होतात. खरंच त्यांचं कौतुक करतो मयूर कोकरे आणि प्रवीण घुले यांचं. चांगलं उत्कृष्ट आज शिबिराचं आयोजन केलं आणि त्यांना त्या निमित्ताने त्यांना मी खूप चांगलं कौतुक करून माझे दोन शब्द सांगतो.
आज तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज एक चांगला या ठिकाणी रक्तदानाचा शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल सर्व संयोजकांचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेडच्या वतीनं त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही हे जवळपास एक सात आठ वर्षापासून हे उपक्रम राबवतो. या कार्यक्रमाला आमदार बालाजी कल्याणकर तसेच राष्ट्रवादीचे आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप दादा धर्माधिकारी, आमचे मार्गदर्शक प्रथमतः जीवनदादा घोगरे पाटील, मंगेशदादाजी कदम, मागासवर्गीय सेल जिल्हाध्यक्ष, तसेच गोडबोले साहेब, सोनकांबळे साहेब, आमचे सर्व पदाधिकारी.
सर्व पदाधिकारी.
आम्ही हे उपक्रम याच्यासाठी राबवतो की सहा डिसेंबर म्हणजे हा दुःखाचा दिवस आणि ब्लड डोनेट हे कार्यक्रम एक अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं कार्यक्रम, दुःखातल्या माणसाला सावरण्यासाठी ज्यांना रक्त द्यावं लागतं असं हे दान म्हणजे रक्तदान. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द.